त्याच्यानंतर आपल्याला भारतीयांना चहा जास्त आवडतो, पण आजकाल चहामध्ये सर्रास लोखंडाचा चुरा किंवा भुस्सा भरपूर प्रमाणात वापरला जातो.
पेस्टिसाईड आहे, पेस्टिसाईड. पेस्टिसाईड पण आहे मॅडम.
हो, ते पण भरपूर आहे.
पेस्टिसाईडचं.
त्याच्यामुळे आपण चहा खरं म्हणजे खूप कंट्रोल करायला पाहिजे, जो नाही होत आपल्याने. बरं, पुढे आता सौ उज्ज्वला मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार सांगावे.
आताच खाद्यपदार्थांच्या बाबतीत आणि सगळं जागतिक ग्राहक दिनाचा इतिहास वगैरे सगळं सांगितलं गेलं, तरी सुद्धा मी सर्वात प्रथम आज पंधरा मार्च जागतिक ग्राहक दिनाच्या सर्व ग्राहकांना शुभेच्छा देते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ मीनाताई, त्याचप्रमाणे आमच्या ग्राहक सेवा संघाचे सर्वे सर्वा म्हणजेच भीष्माचार्य प्राचार्य डी एफ पाटील सर, त्याचप्रमाणे सरचिटणीस नवगिरे सर आणि येथे जमलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी. दरवर्षी आपण म्हणजे सर्व जगभर पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन सर्वदूर साजरा होत असतो. याचे कारण म्हणजे ग्राहकांचे हक्क आणि त्यांच्यामध्ये असलेली जागरूकता निर्माण करण्यासाठी जगभर हा दिवस साजरा करण्याचं कारण असं आहे की आजच्या या डिजिटल युगामध्ये, इंटरनेटच्या काळामध्ये, जागतिकीकरणामुळे सर्व जगामध्ये वस्तू आणि सेवा, म्हणजे मी विषय थोडा वेगळा घेते कारण हे विषय झाल्यानंतर ऑनलाईनचा विषय घेते की ऑनलाईनमुळे घर बसल्या आपल्याला सर्व वस्तू आणि सेवा विकत मिळत असतात. तर यामुळे काय झालेलं आहे की आजच्या जगामध्ये अशी क्रांती घडून आलेली आहे की उपभोक्ता म्हणजे उपयोग उपयोग घेणारा घर बसल्या आपण पाहतो पुणे, मुंबई, नाशिक या शहरांमध्ये ब्लिंकिट असेल किंवा स्विगी असेल याच्यावरनं दहा मिनिटामध्ये ऑर्डर येते आणि आपण बऱ्याचदा त्या मोहाला बळी पडतो, भेसळीचं अन्न वगैरे खात असतो. तर सांगण्याचं तात्पर्य असं की या ऑनलाईनच्या डिजिटल युगामध्ये ग्राहकांनी सजग राहावं आणि सुजाण राहावं आणि सतर्क सतर्कता बाळगावी असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आपण आताच नवगिरे सरांनी सांगितलेलं आहे की जे आपल्याला अधिकार दिलेले आहे ग्राहक मंचने एकोणावीसशे बासष्टमध्ये जेव्हा चार होते, जसं माहितीचा अधिकार, निवड करण्याचा अधिकार, त्यानंतर आपले म्हणणे ऐकून घेण्याचा अधिकार आणि त्यानंतर ग्राहकां म्हणजे निवडीचा अधिकारानंतर आता जे दोन अधिकार वीस जुलै दोन हजार वीसमध्ये ॲड करण्यात आले त्यामध्ये आहे आरोग्यदायी पर्यावरणाचा अधिकार आणि ग्राहक शिक्षणाचा अधिकार. तर मला वाटतं की आताच्या काळामध्ये खरंच ग्राहक हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, केंद्रबिंदू आहे आणि तो या फसव्या जाहिरातींना डिजिटल युगामध्ये आपण म्हणतो की इतक्या जाहिरातींचा मारा होतो की मी सुद्धा म्हणते की आपण इतकं सगळं प्रचार आणि प्रसार करतो तरी सुद्धा एखाद्या वर्षानंतर ती सतत सतत जाहिरात बघून आपल्यालाही मोह होतो आणि ती वस्तू आपण विकत घेतो. आता नुकतीच नवरात्र होती, या नवरात्रीमध्ये आपण काही यूट्यूबवर बघायला गेलं की तो अखंड ज्योती दिया, बाती बढ़ाने के लिए सिस्टीम है, स्क्रू लिप्टन चाबी दी है, असं इतकं यायचं, मी दुर्लक्ष करायची. आणि आपण जे म्हणतो ना ॲमेझॉन असेल, मिशो असेल किंवा फ्लिपकार्ट असेल, याच्यावरनं आपण ऑनलाईन वस्तू घेतल्या तर ते आपल्याला निदान त्या ठिकाणी आपली समस्या मांडता येते, त्यांच्याकडे परत करता येतं. पण म्हटलं मुलं नव्हते, आपण करून बघूया आणि आपल्याला इतकं जमतच नाही. मी सहज त्या यूट्यूबवरनं ई शॉपी म्हणून होतं, ई शॉपीवरती ती हे दिवा ऑर्डर केला. ऑर्डर केल्यानंतर आठ दिवसांनी आला, हजार रुपये दिले, ती व्यक्ती परत चालली गेली आणि बॉक्स उघडून बघितला तर त्यात प्लॅस्टिकचं दहा रुपयाचं एक वस्तू निघाली. मग म्हटलं आता कसं करावं, परत त्या व्यक्तीला फोन केला तर फोन बंद, आणि कशावरनं ऑर्डर केली तर ई शॉपी तर ते बंदच म्हणजे झालं, ज्याला फोन करावं त्याचा फोन बंद. अशा प्रकारे मी जरी ग्राहक मंचमध्ये असले तरी सुद्धा मी फसू शकते. तर मी म्हटलं आता आपण कधीच आता ऑर्डर करायची नाही, असं दरवर्षी म्हणतो, पण वर्षातून दोन वर्षातून एकदा परत मोह होतो आणि आपण सुद्धा अशा जाहिरातींना भुलतो. म्हणून दरवर्षी जागतिक ग्राहक दिनाची काही थीम दिलेली असते दरवर्षी. जसं दोन हजार एकवीसला होतं की प्लास्टिक प्र प्लास्टिक प्रदूषण मुक्त मुक्तता करण्यासाठीचं एक थीम असते, ती दरवर्षी त्याला प्रोत्साहन दिलं जातं. मॅडमांनी सांगितलंच आता प्लॅस्टिकबद्दलचं. तर या प्लॅस्टिकवरनं एक आठवलं की त्यांनी खाद्यपदार्थाच्या बाबतीत सांगितलं तर गोडाऊनमध्ये जे कुरकुरे, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटं जे पाकिटं असतात तर तिथे वर्षानुवर्ष त्या गोडाऊनमध्ये पडल्यानंतर ते खराब होऊ नये म्हणून त्या पाकिटांवरती उंदीर मारण्याचं, घुशी मारण्याची पावडरची फवारणी केलेली असते, म्हणजे वरती पाकिटांवरती, आणि मग ते डिस्ट्रीब्यूट होतं. आपण ते तसंच आणतो आणि ते वरचं पाकिट खोलतो आणि ते जे पॉयझन असतं त्याच्यावरचं ते हाताला लागतं आणि मग आपण ते खातो. म्हणजेच ग्राहक या मॅडम म्हणाल्या त्याप्रमाणे की आपण आरोग्याला कशा प्रकारे सामोरं जातं. आपल्यालाही आवडतं, मुलांनी काढलं आपण सांगतो खाऊ नका, तरी दोन कुरकुरे असतील, दोन्ही असेल, आपणही मागून खातो. तर त्या थीममध्ये दोन हजार एकवीसच्या थीममध्ये प्लॅस्टिक प्रदूषण मुक्तता हे होतं. दोन हजार बावीसला मला वाटतं डिजिटल फायनान्सवर आधारित ती थीम होती. दोन हजार तेवीसची theme e commerce and digital व्यापार म्हणजे तर यावर आधारित होती. तर दोन हजार चोवीसची थीम ग्राहक आणि योग्य व जबाबदार ए आय, कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ती थीम होती. म्हणजे मी वेगळ्या प्रकारचं तुम्हाला सांगत आहे. तर अशा प्रकारच्या या थीममधून दोन हजार पंचवीसला मात्र आता या वर्षीची जी थीम आहे की जगाने त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे की शाश्वत जीवन मूल्यांकडून न्याय संक्रमण, अ जस्ट मला वाटतं टू सेन्सिटिबल लाईफस्टाईल, अशा प्रकारची ती थीम आहे. म्हणजेच शाश्वत जीवन मूल्यांकडून न्याय संक्रमण म्हणजेच ग्राहकांना कायदेश ग्राहकांच्या कायदेशीर गरजा पूर्ण करणे. ग्राहक फसल्या गेल्यानंतर त्याच्या कायदेशीर गरजा पूर्ण करताना आपण आताच मॅडमांनी सांगितलं की आपल्याला कुठल्याही प्रकारचा वकील जास्त लावावं लागत नाही. सॉरी, इथे वकील साहेब आहेत. <laughs> तर या सर्व थीमनुसार अन्न व ऊर्जा सगळ्या व्यक्तींना योग्य प्रमाणामध्ये मिळाली पाहिजे, ही या वर्षाची जागतिक थीम आहे. आजच्या या डिजिटलच्या ऑनलाईनच्या काळामध्ये ग्राहकांनी वस्तू व सेवा निवडताना ती तावून सुलाखून त्याच्या हे सर्व एक्सपायरी डेट वगैरे बघून, हे सगळं आता कॉमन झालेलं आहे की आपण पक्के बिलं, कच्चे बिलं, गॅरंटी, वॉरंटी कार्ड हे सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा सर्व शहानिशा करूनच ते त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. ऑनलाईनच्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तूसुद्धा त्याची गॅरंटी नसते, तर ते सुद्धा आपण पाहून घ्या. आणि यावरती मला सांगावंसं वाटतं की आजचा जो ग्राहक आहे त्याबद्दल दोन ओळी म्हणते. पराक्रमाचा सागर उसळे बुलंद बाहूवरती, ग्राहकांनो तुमच्या पुढती झुकेल अंबर धरती. तर अशा असा हा आजच्या बाजारपेठेचा राजा ग्राहक, याने सजग राहा आणि सावध राहा आणि खरेदी करताना मात्र सगळं शहानिशा करूनच खरेदी करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.